हॅलो फ्रेंड्स, फिशिंगला जात होतो आणि जाता जाता आपल्याला रस्त्यामध्ये मिळालेलं आहे जंगलातील डायमंड. डायमंड भाजी जबरदस्त लागते आणि ह्याच्या भाजीच्या शोधात मी खूप फिरत असतो. तर आपल्याला ती मिळालेली आहे. तर आपल्याला आपण काढणार आहोत. हे आहेत, ह्याला म्हणतात शीतल अळंबी. शीतल अळंबी पाहू शकते कशी फुटलेली आहेत, जबरदस्त चविष्ट असतात शीतल अळंबी. तर आपण आता ते काढतोय. हे काढताना खूप काळजी घ्यावी लागते. तुम्ही पाहू शकताय शीतल अळंबी. आपण फिशिंगला जातोय, पण हे फिशिंगपेक्षा खूप इम्पॉर्टंट आहे. आपण मासे वर्षभर खात असतो, पण हे खायला नशीब लागतं. तर आपण काढतोय आता शीतल अळंबी. हे बघा, छान आहेत, अगदी सुकलेले ड्राय आहेत, त्यामुळे व्यवस्थित काढता येते. चला काढूया आणि निघूया फिशिंगला. टाटा.